सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या विश्रामगृहावरती तालुक्यामधील विविध गावांमधील नागरिकांनी लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्यापुढे वीज आणि पाण्याबाबतच्या अनेक समस्या मांडल्यात. दरम्यान तीन मार्च रोजी या संदर्भात निवेदन देण्यात येणार आहे आणि आठ दिवसात समस्यांचं निराकरण केलं नाही तर तीव्र आंदोलन उभं केलं जाईल असा इशारा संतप्त शेतकऱ्यांनी दिलाय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मागील चाळीस वर्षांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी तालुक्यातील शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी सातत्यानं काम केलंय. जनतेला कोणत्याही प्रश्नांबाबत मागणी करावी लागली नाही, अगोदरच अडचणी सोडवल्या गेल्यात. मात्र आता मागील तीन महिन्यामध्ये तालुक्यातील विजेचा खेळखंडोबा सुरू झालाय, त्यामुळे पाणी उचलता येत नाहीये आणि हे पाणी पूर्वेला नेलं जातंय अशी संतप्त व्यथा तालुक्यातील शेतकरी आणि ग्रामस्थांनी लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्यापुढे मांडल्या आहेत. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या विश्रामगृहावरती तालुक्यातील विविध गावांमधील नागरिकांनी लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्यापुढे वीज आणि पाण्याबाबतच्या समस्या मांडल्या आहेत. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, ॲडव्होकेट माधवराव कानवडे तसेच बाबासाहेब ओहोळ, रणजितसिंह देशमुख, डॉक्टर जयश्रीताई थोरात, विश्वासराव मुर्तडक तसेच सोमेश्वर दिवटे, पांडुरंग घुले यांच्यासह विविध पदाधिकारी हजर होते. यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी आपल्या भावना मांडताना म्हटलंय की मागील तीन महिन्यांपासून प्रवरा नदीकाठी तसेच पठार भागामध्ये विजेचा पूर्ण खेळखंडोबा झालाय. पूर्ण दाबानं पूर्ण वेळ वीज मिळाली पाहिजे, मात्र असं न होता अगदी चार तासच लाईट मिळते, त्यामुळे शेतकऱ्यांना नदीचं पाणी उचलता येत नाही. संगमनेर तालुक्यातील वीज बंद ठेवून हे पाणी पूर्वेला देण्यासाठी सत्ताधारी काम करत आहेत आणि येथील नवीन लोकप्रतिनिधी त्यांच्या तालावरती नाचतायत. काही गावांमध्ये सत्कार घेताना नवीन लोकप्रतिनिधीनं जोरात जाहिरातबाजी केली आहे, मात्र पाणी प्रश्न आणि मूळ समस्यांबाबत ते काहीच बोलायला तयार नाहीयेत. मूळ म्हणजे त्यांचे काही चालत नाही, पूर्वेकडील नेत्यांच्या इशाऱ्यावरती ते काम करतायत, हे दुर्दैव आहे. बुवाजी बाबा पुणेकर, आर व्ही रहाणे, अरुण गुंजाळ, भास्कर बागुल, ज्ञानेश्वर सानप तसेच ज्ञानेश्वर कडनर, सचिन काकड, गणेश भागवत तसेच विलास वरपे यांच्यासह जाखुरी, पिंपरणे, जोर्वे, नानसदुमाला, जांबूत, खांडगाव, निमज या गावामधील शेतकऱ्यांनी मांडले आहेत.
त्यानंतर सर्व शेतकऱ्यांनी तीन तारखेला वीज अधिकाऱ्यांना याबाबत निवेदन देण्यात येणार आहे आणि आणि जर आठ दिवसांमध्ये पूर्ण दाबानं पूर्ण वेळ वीज मिळाली नाही तर मोठं आंदोलन उभं राहिलं जाईल असा इशारा देण्यात आलाय. शावीद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
धन्वंतरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.